तुमची रास सुद्धा कन्या आहे का? कन्या राशीच्या व्यक्तींसाठी योग्य रत्न कोणते, त्याचे फायदे काय आणि ते परिधान करताना कोणते नियम पाळावेत यावर आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हीही कन्या राशीचे असाल किंवा तुम्हाला या राशीबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर ही माहिती तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकेल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी कन्या राशीचं वैशिष्ट्य काय आहे हे बघूया. kanya rashi ही पृथ्वी तत्वाशी संबंधित राशी असून तिचा स्वामी ग्रह बुध आहे. या राशीच्या व्यक्ती बुद्धिमान आणि तार्किक विचार करणाऱ्या असतात. मात्र कधीकधी त्यांना तणाव आणि मानसिक अस्थिरतेचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा टिकवणं महत्त्वाचं ठरू शकतं. आता या राशीसाठी योग्य रत्न कोणता? तर पन्ना म्हणजे एमरल्ड हा रत्न कन्या राशीच्या लोकांसाठी उपयुक्त ठरू शकतो. कारण बुध ग्रहाचा रत्न म्हणून पन्ना हा कन्या राशीसाठी अत्यंत उपयुक्त मानला गेलाय. हे रत्न बुद्धिमत्ता, संवाद कौशल्य आणि तणाव कमी करण्यासाठी उपयोगी आहे असं सांगितले जातं. हे रत्न परिधान केल्यानं आर्थिक स्थिती सुधारण्यासही मदत मिळू शकते असं म्हणतात. हा रत्न आत्मविश्वास वाढवतो आणि नकारात्मक ऊर्जेलाही दूर ठेवू शकतो. शिवाय मानसिक शांती आणि नातेसंबंध सुधारण्यासाठी सुद्धा पन्ना रत्नाचा उपयोग होऊ शकतो. आता हा रत्न माणसाला हुशार कसं बनवतो? तर ज्योतिषशास्त्रानुसार ज्या व्यक्तीने पन्ना रत्न धारण केलाय त्यावर हे रत्न चमत्कारिकरित्या कार्य करू शकते. पन्ना रत्न परिधान करणारे व्यक्ती समजूतदार आणि बुद्धिमान असतातच, मात्र हा रत्न परिधान केल्यानं कोणताही निर्णय विचारपूर्वक घेण्यास त्यांना मदत मिळू शकते, ज्याचा योग्य लाभ त्यांना मिळू शकतो. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पन्ना रत्न धारण करणाऱ्या व्यक्तीची कल्पनाशक्ती उच्च बनू शकते. पन्ना रत्न परिधान केलेली व्यक्ती विविध मार्गांनी विचार करून जीवनातील विविध समस्यांवर उपाय शोधू शकते आणि त्याला त्यात यशही मिळतं असं सांगितलं जातं. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार जो व्यक्ती पन्ना रत्न धारण करतो तो आर्थिकदृष्ट्या खूप मजबूत बनू शकतो. पन्ना रत्न व्यवसायात आर्थिक लाभाची शक्यता निर्माण करू शकतो. ज्या व्यक्ती शेअर मार्केट, बँकिंग, कापड इत्यादी व्यवसाय किंवा नोकरीमध्ये गुंतलेले आहेत त्यांना एमरॉल्ड रत्न म्हणजे पन्ना रत्न धारण करण्याचा सल्ला दिला जातो. आता पन्ना रत्न हे बुध ग्रहाचे रत्न मानले गेले आणि बुध हा वाणी आणि बुद्धिमत्तेचा ग्रह मानला जातो. त्यामुळे पन्ना रत्न धारण करणारी व्यक्ती भाषणात अग्रस्थानी राहू शकते. हे रत्न या व्यक्तींची संवाद क्षमता अनेक पटींनी वाढवते असं म्हटलं जातं. पन्ना रत्न केवळ आपला आत्मविश्वासच वाढवत नाही तर आपल्या कल्पना इतरांसमोर सहजपणे मांडण्यातही मदत करू शकते. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पन्ना रत्न धारण करणाऱ्या व्यक्तीला कधीही आरोग्याशी संबंधित समस्या भेडसावत नाही, जसे किडनी, पोट, हृदय आणि मेंदूशी संबंधित समस्यांपासून आराम मिळू शकतो.
शिवाय पन्ना हे रत्न त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर मानले गेले. याचबरोबर येलो टोपाज हा रत्नसुद्धा आध्यात्मिक प्रगतीसाठी उपयुक्त ठरू शकतो आणि मन शांत ठेवतो. म्हणून कन्या राशीच्या व्यक्तींना येलो टोपाज रत्न परिधान करण्याचा सल्लाही दिला जातो. या रत्नामुळे शारीरिक आरोग्य टिकण्यास महत्त्वाचा उपयोग होऊ शकतो. हा रत्न परिधान करण्याचे सुद्धा सारखेच फायदे आहेत. येलो टोपाज रत्न परिधान केल्यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते, आत्मविश्वास वाढतो आणि तणावही कमी होतो. शिवाय नातेसंबंध सुधारण्यासही मदत मिळते आणि मानसिक शांती आणि आरोग्य टिकून राहतं. आता कोणतेही रत्न परिधान करायचे काही नियम आहेत. खरं तर रत्न परिधान करताना किंवा ते खरेदी करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याची शुद्धता महत्त्वाची आहे आणि ते योग्य प्रमाणात रत्न असायला हवे. विश्वासार्ह दुकानातून किंवा ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार योग्य कॅरेटचा रत्न परिधान करावा. त्याचबरोबर रत्न शुद्ध करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कोणताही रत्न परिधान करण्याआधी गंगाजलात किंवा दुधाने त्याची शुद्धीकरण करून घ्यावे. याचबरोबर गुरुजींच्या मार्गदर्शनानुसार मंत्रजप करून सुद्धा हे रत्न परिधान केले जाऊ शकतात. पन्ना रत्न परिधान करण्याचा योग्य दिवस आणि योग्य वेळ म्हणजे बुधवार आणि सूर्योदयाच्या वेळी चांदीच्या अंगठीत परिधान करणं शुभ मानलं जातं. इतर रत्नांच्या बाबतीतही योग्य दिवस आणि वेळ आपण आपल्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार समजून घेऊ शकता. त्याचबरोबर रत्न परिधान करताना बुधग्रहाचे मंत्र जपावे. श्रद्धा आणि सकारात्मक विचारांनी हे रत्न परिधान करावे. तर मंडळी, तुमची रास सुद्धा कन्या असेल तर कन्या राशीच्या व्यक्तींसाठी योग्य रत्न निवडणं हे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच मदत करू शकतात. मात्र कोणतेही रत्न परिधान करण्यापूर्वी अनुभवी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. आधी सांगितल्याप्रमाणे कन्या राशीचा अधिपती ग्रह बुध आहे. या राशीच्या व्यक्तींसाठी नीलम रत्न सुद्धा भाग्यवान रत्न मानलं गेलंय. नीलम रत्न शास्त्रानुसार शनिदेवाशी संबंधित आहे. नीलम रत्न धारण केल्यानं कन्या राशीच्या व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात प्रगती होऊ शकते. याचबरोबर कन्या राशीच्या व्यक्ती नीलम व्यतिरिक्त पेरीडॉट, कार्नेलियन, झिरकॉन, सार्डोनिक्स हे रत्न परिधान करू शकतात. मात्र नीलम हे सर्वात प्रभावी रत्न मानलं गेलंय. त्याचबरोबर पन्ना रत्न आणि येल्लो टोपाज हे रत्नसुद्धा अत्यंत प्रभावी मानले गेले. मात्र आपल्या क्षमतेनुसार आणि योग्य सल्ल्यानुसार हे रत्न परिधान करावे. नीलम रत्न घातल्याने अनेक आजारांपासून सुटका मिळते असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवाय कन्या राशीच्या स्त्रिया जास्पर, पेरीडॉट, जेड, ग्रीनरी ही रत्नसुद्धा घालू शकतात.
तर कन्या राशीच्या व्यक्तींनी कोणते रत्न परिधान करावे, त्याचे फायदे काय आणि हे रत्न परिधान करण्याचे नियम कोणते, याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. तुमच्या राशीनुसार तुम्हालाही रत्न परिधान करायचे असेल तर ते रत्न कोणते, त्याचे फायदे काय आणि ते परिधान करण्याचे नियम काय, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपली रास कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय कन्या राशीच्या आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.